एखादा माणूस मरणं ही काही साधी गोष्ट नसते. त्याचं संपूर्ण कुटुंब त्यामध्ये उद्ध्वस्त होत असतं. अहमदाबादमधल्या विमान अपघातातले ते 241 प्रवासी आणि ज्यांचा या सगळ्या अपघाताशी काडीचाही संबंध नाही असे ते मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलचे 24 विद्यार्थी, एवढ्या सगळ्यांना कशाची किंमत द्यावी लागली याचं उत्तर कुणीही देऊ शकणार नाही. हजारो लाखो कोटींची उलाढाल करणाऱ्या या विमान कंपन्या जेव्हा पैशाच्या मागे धावतात तेव्हा लोकांचं आयुष्य स्वस्त होतं, हीच गोष्ट खरी आहे. airindiaचं ते विमान ज्या कंपनीचं होतं आणि ते जे मॉडेल होतं त्याच्याबद्दल अनेक आक्षेप त्या अगोदरही लोकांनी घेतले होते, तक्रारी केल्या होत्या. अगदी त्याच विमानाची तक्रार एका व्यक्तीने अपघाताच्या 2 तास अगोदर केली होती. तरीही फक्त पैशासाठी धावणाऱ्या या विमान कंपन्या आणि त्या बनवणाऱ्या कंपन्या या सर्वांनी त्याच्याकडे कानाडोळा केला आणि अनेक लोकांना जीव गमवावा लागला. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगतोय की या बोईंगच्या अपघात झालेल्या विमानाचा आतापर्यंतचा सगळा इतिहास, जो ऐकून तुम्हालाही प्रश्न पडेल की ही विमानं मग हवेत उडतात तरी का? ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. जानेवारी 2013मध्ये जपानची राजधानी टोकियोमधून अमेरिकेच्या बोस्टनला जाणारं एक विमान बोस्टनमध्ये उतरलं आणि त्यानंतर विमानाची साफसफाई चालू असताना एका कर्मचाऱ्याला असं लक्षात आलं की विमानाच्या किचनमधून धूर येतोय. ही गोष्ट त्यानं अथॉरिटीजना रिपोर्ट केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की विमानाच्या बॅटरीमध्ये आग लागलेली होती. ही आग वाढत गेली. या विमानातून सगळे प्रवासी उतरल्यानंतर ही घटना घडली. ही आग विझवायला मग फायर ब्रिगेडला 1 तास 40 मिनिटं लागली. या विमानात लागलेली आग विझली, पण या विमानात कोणतेही प्रवासी नव्हते म्हणून बरं. अशीच गोष्ट परत एकदा ऑल निपॉन एअर या कंपनीच्या विमानात झाली. त्याचं देखील इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. त्याच्या बॅटरीमध्ये सुद्धा आग लागली. या दोन्ही घटना 2013च्या जानेवारी महिन्यातच घडल्या होत्या आणि या दोन्ही घटनांमध्ये जे विमान होतं ते हेच विमान होतं जे काल पडलं, म्हणजेच boeing787 dreamliner. म्हणजे या विमानाचा अपघाताचा इतिहास नेहमीचाच आहे. संपूर्ण जगात विमान बनवणाऱ्या सर्वात मोठ्या अशा दोन कंपन्या आहेत. त्यातली पहिली म्हणजे बोईंग, जी अमेरिकन कंपनी आहे, आणि दुसरी म्हणजे एअरबस, जी युरोपियन कंपनी आहे, जिचं हेडक्वार्टर्स नेदरलँडमध्ये आहे. 1990च्या दशकात एअरबस या कंपनीनं चांगली विमानं बनवली आणि बोईंगला टक्कर द्यायला सुरुवात केली. म्हणजे त्यांची विमानं जगभरात जास्तीत जास्त खपायला लागली. त्यावेळी बोईंग कंपनीनं एक नवा प्लॅन आखला. त्यांनी असं ठरवलं की कमी इंधन वापरणारी, जास्त अंतर कापणारी आणि प्रवाशांना जास्त कम्फर्टेबल असं वाटणारी नवी मॉडेल्स आपण घेऊन यायचं. 2000च्या दशकाच्या सुरुवातीला या प्लॅनची सुरुवात झाली आणि जे विमान तयार करायचा त्यांनी निर्णय घेतला ते म्हणजे हेच 787 ड्रीमलायनर हे विमान. या विमानात त्यांनी हलकं पण मजबूत असं कार्बन फायबर वापरलं, हायटेक इलेक्ट्रॉनिक्सचा वापर केला. सप्लाय चेनमध्ये झालेल्या उशिरामुळं प्रोडक्शन लांबत लांबत गेलं आणि विमान प्रत्यक्षात तयार व्हायला 2009 साल उजाडलं आणि विमान पहिल्यांदा हवेत झेपावायला म्हणजे कमर्शियली त्याचा वापर व्हायला 2011 साल उजाडलं.
787-8 ड्रीम लायनर नंतर 787-9, 10 असे मॉडेल देखील तयार केले गेले. या विमानांची किंमत, ते जास्त अंतर कापू शकण्याची त्यांची क्षमता आणि कमी इंधन लागणं या सगळ्या गोष्टींच्या बळावर बोईंग या कंपनीनं 2013 सालापर्यंत एअरबस या कंपनीवर मात केली. The गार्डियनमधल्या The Battle for the Future of Skies या आर्टिकलमध्ये या दोन्ही कंपन्यांच्या या स्पर्धेबद्दल व्यवस्थित माहिती 2013 सालीच दिली होती. पण एव्हाना बोईंग कंपनीच्या या 787 मॉडेलमधले काही प्रॉब्लेम्स देखील समोर यायला लागले होते. वर सांगितलेल्या दोन्ही बॅटरीमध्ये आग लागल्याच्या घटना होऊन गेल्या होत्या. या विमानाची जी मॅन्युफॅक्चरिंग होती त्यामध्येच फार मोठा घोळ होता हे लक्षात यायला लागलं. विमान ही एक अत्यंत संवेदनशील गोष्ट आहे. ती खरं तर इन हाऊस किंवा सिंगल हाऊस बनवायला पाहिजे. पण बोईंगनं पहिल्यांदा सप्लाय चेनचा वापर केला, म्हणजे विमानाचे सगळे पार्ट वेगवेगळ्या देशात वेगवेगळ्या ठिकाणी बनवले. उदाहरणार्थ, विमानाची जी मेन बॉडी आहे, ज्याला फ्युजलेज म्हणतात, तीच बॉडी जपान आणि इटली या देशांमध्ये बनवून अमेरिकेत आणण्यात आली. इतर पार्ट्स देखील वेगवेगळ्या देशातून अमेरिकेत आणण्यात आले आणि अमेरिकेत आणून बोईंगनं फक्त त्यांची असेंब्ली केली. अशा पद्धतीनं बोईंगनं त्याचं मॅन्युफॅक्चरिंग कॉम्प्रोमाइज केलं. दुसरी एक गोष्ट झाली ती म्हणजे बोईंग या कंपनीत 30 वर्ष क्वालिटी मॅनेजर म्हणून काम करणाऱ्या जॉन बार्नेट यांनी कंपनीला वारंवार सांगितलं की विमानाच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये फार मोठा घोळ केला जातोय, स्क्रॅपमध्ये टाकलेले पार्ट्स वापरले जात आहेत, कारण जास्तीत जास्त विमानं बनवण्याचं प्रेशर आहे. प्रोडक्शनवरती प्रेशर असल्यामुळं जे खराब झालेले पार्ट होते त्याचं ट्रॅकिंग देखील बंद केलं गेलं. म्हणजे जे खराब झालेले पार्ट होते ते कुठे आहेत हेच समजत नाही. त्यामुळे पार्ट ट्रॅक नाही झाले तर तेच पार्ट विमानात परत वापरले जातात. त्यामुळे विमानाची क्वालिटी कॉम्प्रोमाइज होते, कारण प्रोडक्शन टार्गेट फार महत्त्वाचं होतं. याशिवाय त्यांनी असं देखील सांगितलं की या 787मध्ये जे इमर्जन्सी ऑक्सिजन मास्क आहेत, जे वरून येतात असं आपल्याला सांगितलं जातं, त्यातले 25% मास्क काम करत नाहीत. पण तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक कंपनीमध्ये प्रोडक्शन वर्सेस क्वालिटी असा एक झगडा नेहमी चालू असतो. प्रोडक्शनवाल्यांना सगळं चालतंय असं वाटत असतं आणि क्वालिटीवाले अडून बसलेले असतात. त्यामुळे असंच काहीतरी झालं असं समजून बोईंगनं बार्नेट यांनी सांगितलेल्या सूचनांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि विशेष गोष्ट म्हणजे मार्च 2024मध्ये जॉन बार्नेट यांनी आत्महत्या देखील केली. असं देखील समजतं की त्यांच्या आत्महत्येबद्दल संशय कायम आहे, कारण त्यांनी बोईंगला अडचणीत आणणारे प्रश्न विचारले, आरोप केले, म्हणून त्यांची हत्या झाली की काय, या गोष्टी कधीच समजल्या नाहीत. दुसरे एक बोईंगचेच इंजिनियर असणारे सॅम सालेपूर यांनी देखील boeing 787 आणि boeing 777 या दोन्ही विमानाच्या निर्मितीमध्ये शॉर्टकट्स वापरले असा आरोप केला होता आणि अशी तक्रार FAA कडे केली होती. FAA म्हणजे फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशन, म्हणजे ती अमेरिकेतली रेग्युलेटरी अथॉरिटी आहे विमानातली, म्हणजे नियामक मंडळ.
सॅम सालेपूर यांनी सांगितलं होतं की विमानाच्या निर्मितीमध्ये खराब झालेले पार्ट्स वापरलेले आहेत, जुने पार्ट्स वापरलेले आहेत, ज्यामुळं विमानाची लाईफ कमी होते. विमानाची जी बॉडी आहे म्हणजे फ्युजलेज, त्याच्यामध्ये देखील मोठे मोठे गॅप आहेत, ज्या गॅपमध्ये एअर प्रेशर क्रिएट होऊन ॲक्सिडेंट होऊ शकतात. याची तपासणी मग FAAनं केली आणि सॅम सालेपूर यांनी सांगितलेल्या गोष्टी खऱ्या आहेत हे लक्षात आलं. मगाशी म्हटल्याप्रमाणे बोईंगचं 787 पहिल्यांदा हवेत उडाल्यापासून 2 वर्षातच बॅटरीमध्ये प्रॉब्लेम निर्माण झाले होते. आग लागण्यासारख्या घटना घडल्या होत्या. एखाद्या विमानाची जी लाईफ असते ती खरं तर 20 वर्षापासून 30 वर्षापर्यंत असायला पाहिजे, पण विमानात जे पार्ट्स वापरले गेले तेच खराब वापरल्यामुळं या विमानाची लाईफ तेवढी असणार नव्हती. अहमदाबादमध्ये विमान अपघातात नक्की काय झालं हे अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाही, पण दोन्ही इंजिन्स फेल झाले असं सांगितलं जातं, कारण विमान चालवणारे दोन्ही वैमानिक अनुभवी होते, त्यामुळे दुसरी कोणतीही गोष्ट होण्याची शक्यता नव्हती. बोईंग विमानाचे आतापर्यंतचे छोटे मोठे असे अनेक अपघात झालेले असले तरी भारतात अहमदाबादमध्ये झालेला हा अपघात भारतातच नव्हे तर जगाच्या इतिहासात देखील अतिशय धक्कादायक आणि काळीज पिळवटून टाकणारी घटना आहे. आतापर्यंत अपघात झाला नाही म्हणजे जणू काही बोईंग ही कंपनी एखादा मोठा अपघात होण्याची वाटच बघत होती की काय असं आता वाटायला लागलंय. कारण ही घटना झाल्यानंतर देखील आता हजारो बोईंगची विमानं जगातल्या वेगवेगळ्या देशांच्याकडे असतील, वेगवेगळ्या कंपन्यांच्याकडे असतील, ती कितीतरी हवेत देखील असतील. त्या प्रवाशांनी जीव मुठीत धरून प्रवास करणं हेच त्यांच्यात वाट्याला येणार आहे. कारण विमानातले 242 प्रवासी आणि रहिवासी भागात राहणारे तिथले लोक या सगळ्यांचा जीव या गोष्टी कधीही भरून न निघणारे आहेत. विमानाचा ब्लॅक बॉक्स आपल्या ताब्यात आलेला नाही, तो आल्यानंतर गोष्टी चौकशी केल्या जातील, तेव्हा त्यातून अनेक गोष्टी समजतील, जसं की शेवटच्या काही क्षणात पायलट्समध्ये काय बोलणं झालं, त्यांनी कोणकोणत्या हालचाली केल्या, या सगळ्या गोष्टी ब्लॅक बॉक्स हातात आल्यानंतर लक्षात येतील. पण ते समजेपर्यंत अंदाज लावण्यापेक्षा दुसरं काहीही आता करता येणं शक्य नाही, कारण विमानाचे दोन्ही इंजिन्स फेल होणे ही जवळजवळ रेअरेस्ट ऑफ the rare घटना असते. अहमदाबादमध्ये विमान दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या सर्वांना आमच्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या नातेवाईकांना अशा या दुःखद घटनेतून सावरण्याची शक्ती मिळो हीच देवाकडे प्रार्थना. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind.